इंडिया टुडे सी वोटरचा मूड ऑफ the नेशनचा आपण पहिला प्रश्न आपल्या प्रेक्षकांसमोर ठेवणार आहोत, तो म्हणजे शिंदे सरकारच्या कामगिरीवर महाराष्ट्राची जनता ही समाधानी आहे, असमाधानी आहे, काय त्यांना नेमकं वाटतंय हे आपण या ग्राफिक्समधनं पाहूया. शिंदे सरकारच्या कामगिरीवर खूप समाधानी आहोत, संतुष्ट आहोत आम्ही असं म्हणणारे 25% महाराष्ट्राची जनता आहे. आम्ही समाधानी आहोत असं सुद्धा म्हणणारे 34.45%, म्हणजे या दोघांची जरी बेरीज केली तरी 50% पुढे एक प्रकारे महाराष्ट्राची जनता असं मानते की शिंदे सरकारची कामगिरी ही त्यांना समाधानकारक वाटतेय. यापुढे असमाधानी असं म्हणणाऱ्यांची संख्या सुद्धा 33.55% इतकी आहे. तर सांगता येत नाही, अजून त्यांचं मत तयार झालेलं नाहीये, निवडणुका जवळ आलेल्या आहेत पण तरी त्यांचं अजून मत मात्र तयार झालेलं नाहीये. ते असे सुद्धा 60% घरामध्ये आहेत की जे म्हणतात की आम्हाला अजून सांगता येत नाही की शिंदे सरकारची कामगिरी कशी आहे. पण तरी सुद्धा साहिल सर, जवळपास 50% घरामध्ये शिंदे सरकारच्या कामगिरीवर महाराष्ट्र
59%, मी तुला थांबवतो, याची जर बेरीज केली तर 59% होतं.
हा येस हा
34 आणि 25.
हा, आणि असमाधानी आणि सांगता येत नाही हे 41%.
41%, येस.
त्यामुळं जर आपण बघितलं साहिल, ज्या वेळेला आपण लोकसभेला जात होतो त्यावेळेला लोक असमाधानी आहेत, असंतुष्ट आहेत, नाराज आहेत हे दिसत होतं. त्यावेळेला हे प्रमाण 50%च्या खाली होतं आणि हे जर दोन्हीचं प्रमाण मिळवलं 59% हा चांगला आकडा आहे असं मला वाटतं.
एक फक्त मला अजून एक गोष्ट सांगायची आहे. लोकसभेच्या वेळेस सुद्धा ज्यावेळेस सर्वे येत होते त्यावेळेस मोदी सरकारच्या कामगिरीवरती किती जण समाधानी आहेत याचं प्रमाण सुद्धा 50% वरती होतं. म्हणजे ही गोष्ट आपण बघितलेली आहे आतापर्यंत, अनेक ओपिनियन पोलमध्ये बघितलेली आहे. पण तरी सुद्धा जर आपण पॉझिटिव्ह साईड बघितली शिंदेच्या बाजूने तर शिंदेचं approval rating, mood of the नेशनचे आपण अनेक सर्वे केलेले आहेत. तुलाही आठवत असेल 2022 पासून आपण अनेकदा प्रेडिक्शन्स केलेले आहेत मूड ऑफ the नेशनच्या आधारावरती. त्यातल्याच एका प्रेडिक्शनमध्ये आपण असं म्हटलं होतं की तिसरा पार्टनर लागणार आणि तो शेवटी 4 महिन्यानंतर तिसरा पार्टनर आला, त्यावेळेस कोणी त्याचा विश्वास ठेवत नव्हता. त्याही वेळेस जर आपण बघितलं तर हे इक्वल नंबर्स त्याच्यामध्ये कुठेतरी दिसत होते. पण असं असताना सुद्धा एक इंटरेस्टिंग गोष्ट त्याच्यामध्ये अशी आहे की एकनाथ शिंदेचं वैयक्तिक रेटिंग, कारण शिंदे सरकार हा प्रश्न विचारलेला आहे, महायुती सरकार महाराष्ट्र सरकार असा प्रश्न नाहीये. शिंदेचं अप्रुव्हल रेटिंग हे 22च्या तुलनेमध्ये 24 मध्ये आपल्याला वाढलेलं ह्याच्यामध्ये बघायला मिळतंय.